उपलब्ध होत आहेत. अकोला जिल्ह्यातल्या गुडथी इथल्या संजय अटराळे यांनी या योजनेचा लाभ घेत ऑइल मिलचा व्यवसाय सुरू केला आहे.
प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना लाभार्थ्यांसाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध करणारी ठरली आहे. या योजनेचे अकोल्यातल्या गुडधीचे लाभार्थी संजय अटराळे यांनी हनुमान ऑइल मिलची सुरुवात केली. योजनेच्या माध्यमातून HDFC बँकेकडून 22 लाख रुपयांचा कर्ज पुरवठा करण्यात आला. लोकांच्या चारचाकी वाहनांवर चालक म्हणून काम करणाऱ्या संजय यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू केल्यामुळे ते समाधान व्यक्त करत आहेत.
7 प्रकारचं तेल तयार करतो आणि थेट मी मार्केटनं न जाता मी कस्टमरकडे जे जे आपल्याकडे डीलर आहेत यांच्या न देता मी डायरेक्ट तुमच्या घरी जसं असलं होम डिलिव्हरी करून देतो मी. आणि मार्केटपेक्षा मी फार काही कमी रेटमध्ये विकत आहे. 240 रुपये हा कोल्ड प्रेसचा मी फार कमी रेटमध्ये देतो आहे. का याचे मार्केट प्राईस 325, 350 रुपये या रेटमध्ये आहे. या गुर्दी रहिवासीमध्ये काय झालेलं आहे की हा माझा एक पहिला प्रोजेक्ट आहे आणि याच्यापासून माझा आता एक 10 ते 12 लोक माझ्या घरी कामाला असतात. याच्या आधी मी असं होतं की मी लोकांच्या घरी कामाला जायचो. आज मला गव्हर्नमेंटनं हे दिले की आज मी माझ्याकडे 10 लोकांना मी रोजगार देतो.
उत्पादनाची शुद्धता आणि स्वच्छतेमुळे त्यांच्या तेलाला मोठ्या प्रमाणात मागणी असून त्यांच्यामुळे अनेकांना रोजगारही उपलब्ध झाला आहे. त्यांच्या मिलमध्ये शेंगदाणा, करडई, जवस, बदाम, मोहरी अशा विविध तेलांचं उत्पादन घेतलं जातं. त्यांचा मुलगा भूषण अटराळे शिक्षणासोबतच उद्योजक म्हणून काम करत असल्यानं नवी दिशा मिळाल्याची भावना त्यानं व्यक्त केली आहे.
मी BSc first year शिकत आहे आणि पप्पासोबत मी मार्केटिंगला जातो आणि माझ्याकडे 7 प्रकारचं तेल मिळते. योजना मिळाल्यामुळे मला खूप आनंद झाला, कारण माझे बाबा दुसऱ्याच्या इथं पहिलं कामाला जात होते आणि स्वतः माझ्या घरी आता 8 ते 10 वर्कर कामाला आहेत आणि त्याच्यामुळे मला फ्युचरमध्ये बिझनेस पण मिळाला आणि माझ्या बाबामुळे माझा आजपर्यंत हा बिझनेस उभा झालेला आहे.
त्यांनी आपला ब्रँड विविध कृषी प्रदर्शनातून राज्यभर पोहोचवला आहे. अनेक ठिकाणी त्यांचा सत्कार देखील करण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजना लाभार्थ्यांसाठी रोजगाराच्या संधी मिळवून देणाऱ्या आहेत. अशा योजनांचा लाभ घेऊन प्रगती करणारे व्यावसायिक अनेकांसाठी प्रेरणास्त्रोत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.
प्रेक्षक हो.